नमस्कार, मी वैशाली. Walk With Vaishali या चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्की चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. आज आपण बनवणार आहोत सर्वांना आवडणारा एक गोड पदार्थ, ते म्हणजे खव्याचे गुलाबजाम. गुलाबजाम बनवताना मी थोडा देखील सोडा किंवा बेकिंग पावडरचा वापर केलेला नाही. अक्कलकोटवरून परत येताना कुंथलगिरी लागते आणि तेथील खव्याचे पेढे खूप प्रसिद्ध आहेत. तेथूनच मी हा ताजा खवा आणला आहे आणि हे गुलाबजाम बघा कसे रसरशीत आणि सॉफ्ट झालेले आहेत. सोडा थोडाही न वापरता आतपर्यंत ते छान फुलले आहेत आणि त्यांनी रस असा छान शोषून घेतला आहे. हे असे एकसारखे गोल्डन रंगावर तळलेले गुलाबजाम बघून लगेच एखादा तोंडात घालावा वाटतोय, हो ना? चला आता बनवूया. मी 1 किलो ताजा खवा यासाठी वापरला आहे आणि तो असा व्यवस्थित मळून आता आपल्याला घ्यायचा आहे. जर आपला खवा हा फ्रीजमध्ये ठेवलेला असेल तर आपण 2 ते 3 तासासाठी त्याला रूम टेम्परेचरवर काढून ठेवावे, म्हणजे तो थोडा सॉफ्ट होतो. यानंतर भाकरीच्या पिठासारखे त्याला आपल्याला खूप छान मळून घ्यायचे आहे. खवा मळायला थोडाही आपल्याला आळस करायचा नाही. 7 ते 8 मिनिट छान प्रकारे त्याला आपल्याला मळून घ्यायचे आहे. त्यामुळे आपले गुलाबजाम सॉफ्ट होतात आणि त्यावर चिरा पडत नाहीत. त्यामुळे आपण खूप व्यवस्थित प्रकारे हा खवा मळून घ्यायचा आहे आणि खवा मळून घेतल्यानंतर तो एकत्र करून आपल्याला 15 ते 20 मिनिटासाठी झाकून ठेवायचा आहे. छानपैकी हा खवा मळून घेतल्यानंतर यामध्ये आता आपल्याला मैदा घालायचा आहे. 1 किलो खव्यासाठी 1 पावशेर मैदा आपल्याला लागतो. जर खवा खूप पातळ असेल तर थोडा जास्त मैदा लागू शकतो आणि खवा कोरडा असेल तर थोडाफार कमी प्रमाणात मैदा लागतो. मला हा कपभर मैदा पूर्णपणे या खव्यासाठी लागला आहे. थोडा थोडा मैदा घालून अशा प्रकारे आपल्याला खवा तिंबून घ्यायचा आहे आणि पहिल्यासारखाच तो व्यवस्थित तिंबायचा आहे. त्यामुळे गुलाबजाम हे सॉफ्ट होतात. खवा मैद्याचे हे मिश्रण व्यवस्थित तिंबून घेतल्यानंतर आपण तयार झालेला गोळा अर्धा तास झाकून बाजूला ठेवणार आहोत आणि तेवढ्या वेळामध्ये आपल्याला साखरेचा पाक बनवून घ्यायचा आहे. हे बघा, अशा प्रकारे हळूहळू आपला छान गोळा तयार होत आहे. जर आपल्याला पाहिजे असेल तर 3 ते 4 चमचे दुधाचा शिपका आपण ह्याला मारू शकतो. जर गरज असेल तरच फक्त दुधाचा शिपका मारायचा आहे. मला इथे थोडीही दुधाची गरज लागली नाही आणि असा मऊ सॉफ्ट गोळा तयार झाला आहे.
आता यानंतर झाकून हा खवा आपण अर्धा तासासाठी बाजूला ठेवणार आहोत. आणि पाक बनवण्यासाठी एका मोठ्या कढईमध्ये मी 4 कप साखर घेतली आहे आणि त्यामध्ये 4 कप पाणी देखील घालून घेतले आहे. हे प्रमाण 1 किलो गुलाबजामसाठी अगदी पुरेसे आहे. आपल्याला गॅसवर ठेवून ही पूर्ण साखर विरघळवून घ्यायची आहे. साखर विरघळल्यानंतर 3 ते 4 मिनिट हा पाक आपल्याला उकळून घ्यायचा आहे आणि गॅस बंद करायचा आहे. 1 तारी किंवा 2 तारी असा आपल्याला पाक करायचा नाही आहे. हा पाक फक्त आपल्या 2 बोटांना गुळगुळीत चिकट लागला पाहिजे, म्हणजे तो तयार झाला असे समजायचे. बस, हे बघा, अशा प्रकारे हा चिकट लागला आहे, याला कोणतीही तार आलेली नाही. आपला पाक तयार झाला आहे. आता आपण गुलाबजाम करून घेऊयात. आता मळलेल्या खव्याचे थोडे थोडे गोळे घेऊन आपण लिंबाच्या आकाराचे गोळे करून घेणार आहोत. यामुळे सारख्या आकाराचे आपले गुलाबजाम तयार होतील. अशा प्रकारे छोटे छोटे गोळे आपण तोडून घेणार आहोत आणि त्यानंतर दोन्ही हातावर छान प्रकारे रगडून आपल्याला गोल गोल गुलाबजाम बनवायचे आहेत. गुलाबजामचा आकार हा आपण गोल बनवू शकतो किंवा आपल्या आवडीप्रमाणे लांबट देखील बनवू शकतो. मात्र तयार गुलाबजामवर थोडेही क्रॅक, चिरा नको. अशा प्रकारे सॉफ्ट आणि मऊसूत गुलाबजाम तयार झाले पाहिजेत. आता आपण हे तळून घेऊयात. तळण्यासाठी आपण तेल किंवा तूप आपल्या आवडीप्रमाणे वापर करू शकतो. येथे मी तुपाचा वापर केला आहे. आणि जेव्हा आपण सुरुवातीला गुलाबजाम तळण्यासाठी घालतो तेव्हा आपले तेल किंवा तूप हे खूप जास्त गरम नको, यामुळे हे बाहेरून काळे होतात आणि आतून कच्चे राहतात. अगदी मीडियम गरम असेल तेव्हाच आपण यामध्ये गुलाबजाम घालून तळायला घ्यायचे आणि साईडनी तूप असे हलवत राहायचे. गुलाबजाम घातल्यानंतर 1 ते 1.5 मिनिट त्याला बिलकुल टच करायचे नाही, नाहीतर गुलाबजाम फुटू शकतात. आणि त्यानंतर सतत दोन्हीकडे पलटत राहून आपल्याला गुलाबजाम मंद आचेवर 3 ते 4 मिनिट असे तळून घ्यायचे आहेत. त्यामुळे आतपर्यंत व्यवस्थित ते शिजले जातात. दोन्हीकडून आलटून पालटून गुलाबजाम आपल्याला छानपैकी तळून घ्यायचे आहेत. गुलाबजाम तळण्यासाठी कधीही मोठा चमचा, झारा ह्याचा वापर करू नये, तर छोट्या चमच्याचा वापर करावा. यामुळे गुलाबजाम तुटत नाहीत आणि एक एक गुलाबजाम आरामात आपल्याला उलटता येतो. अशा प्रकारे मंद आचेवर हे आपल्याला सर्व गुलाबजाम तळून घ्यायचे आहेत आणि गुलाबजामचा रंग हा सोनेरी येईपर्यंत आपल्याला त्याला तळायचे आहे. हे बघा, हा अगदी परफेक्ट रंग आहे. अशा प्रकारे सर्व गुलाबजाम आपण तळून घेणार आहोत आणि सगळ्यांचा रंग असाच सोनेरी गोल्डन करून घेणार आहोत. तयार गरम गुलाबजाम आपण पाकात घालणार आहोत, जो आपण आधी करून ठेवला आहे. मात्र पाक हा खूप थंड नको किंवा अति गरम देखील नको. कोमटसर पाकामध्येच आपण गरम गरम गुलाबजाम घालून घेणार आहोत.
अशा प्रकारे सर्व गुलाबजाम तळून आपण पाकात घातले आहेत आणि पाक देखील आपल्याला व्यवस्थित पुरलेला आहे. आपण बघू शकता, अगदी वरपर्यंत पाक सर्व गुलाबजामच्या आलेला आहे. एकदम सॉफ्ट ज्यूसी असे आपले गुलाबजाम तयार झाले आहेत आणि पाक देखील पूर्ण आतपर्यंत त्यांनी शोषून घेतलेला आहे. 4 ते 5 तासात हे खाण्यासाठी एकदम रेडी होतील आणि छान पाक आतमध्ये मुरला जाईल. हे बघा, खूप सॉफ्ट असे गुलाबजाम तयार झाले आहेत. तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर नक्की माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.